सो हे गाईस, तर आमच्या आजपासून दत्त जयंतीचे सप्ताह चालू झालेले आहेत आणि इथं बघा यांच्या सगळ्यांची तयारी चालू आहेत. हे हाय बोला.
Hi guys.
इथं बघा यांची तयारीच नाही संपत अजून. चला आपण खालती बघूया इथं काय चालले ते. आता खाली हरिपाठ चालू आहे आणि आपण पण आता चला इथं बघा, इथं बघा पिंशी बसले, मिंकू बसले आणि गोलू इथं बघा.
चला आपण पण जाऊ हरिपाठाला.
गोलू
दुधा बिदा दुधा.
ही बघा इथं
आम्ही हे बघ पोच पण दिली.
बघ पोच पण देत.
पोच देत बघ ती.
ऐ गोलू पोच दे इकडं बघ. हे बघा ती कशा बसल्या.
मी नाही ना. गोलू पाया पर.
<laughs>
नको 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 बाय नको.
पाया पडतो लगेच ती.
पाया पराला डोकं भरलं.
बुगू आला, बुगू आला.
बघा पाया पडतो हे बघा.
आता तिचा म्हणणं होता का मला तिकडं सोड, मग म्हणून तिला हाणली हाणली
ते ती पोरा इकडून असतात त्यांच्यामध्ये होतो. याला दूध आणू का देऊ तो आरामात.
हे बघा बघू पण आला.
नाही इथं उभी राहिली.
पण अशीच आणला पाहिजे होतं ना,
सरस्वती
ती किती मस्ती करता बोल.
ती लय मस्ती करत इथं त्याच्या जगावेगळी मस्ती जास्त तिची.
इले असं गोलू पाया पडून दाखवते बघ.
तरी तिचा हे नाही जात पाया पाया पर बोलू बोलू पाया पर. अरे त्याचीच पुण्य येत होती बघ बाबाची. आईने यांना पाया पराला असं दाखवला तिला आधी पाया परून लांबशी.
श्रवणी कीर्तन या अभंगामध्ये पण देखील आपण पाहून घ्या, वेगवेगळ्या संतांसाठी कशा कशा प्रकारची कामं केलेली आहेत पाहायला मिळतात. परंतु या संतांनी भगवंताकडे.
हे गाईस, तर आज आहे डे टू आणि आज कीर्तन आहे. तर इथं बघा आता सकाळ झाली आणि आपण उठलेला आहे. तर आता आम्ही जाऊ तीन वाजता मामांच्या इथं कीर्तनाला. तर चला तयारी वेरी करून घेऊ. तर आज नाश्त्याला बनवले डोसा. काय झाला? तर आता नाश्ता करून नंतर जाऊ, तयारी करून कामे करून जाऊ मामांच्या इथं. इथं टीव्ही बघतो आता. ओय ओय बघू, हे बघा इथं कसं चरले वरती. हॅलो गाईज, तर आता आम्ही जायला निघलेलो आहेत. आमची पॅकिंग झाली. इथं बघा तीन वाजले. तर चला जाऊया आपण सगळी.
बघूया बघ. आता आम्ही पोहोचलेलो आहे इथं. चला आता. अय स्मित, काय करतोय? दिवसभर टीव्ही बघतो स्मित. भांडणं झाली आहेत आणि इथं मजा बघत. <laughs> रिमोट वरची भांडणं झाली ना यांची. काही सर आता हरिपाठ चालू आहे. आम्ही हरिपाठाला नाही गेलो, आम्ही आता डायरेक्ट जाऊ कीर्तनाला.
या कलियुगामध्ये इतर साधनं करता येत नाहीत असं नाही, इतर साधनं सुद्धा करता येतात, पण त्या साधनांचा अधिकारी म्हणून करणारे अधिकारी मात्र नाहीत. म्हणून इतर साधनं फलश्रुती देतीलच असं आपल्याला म्हणता येत नाही. मग ज्ञानाचं साधन असेल, कर्माचं साधन असेल किंवा योगाचं साधन असेल, याचा अधिकारी होऊन जर ते साधन केलं तरच ते साधन फळद्रूप होतं. पण या कलियुगाचा जर प्रभावाचा जर विचार करू गेलो तर या कलियुगामध्ये ती साधनं आपल्याकडून घडतीलच असं नाही. एक तर ती साधनं आपल्याला कळत नाहीत आणि कळली तर आपल्याकडून घडत नाहीत. विठ्ठल विठ्ठल.
गोलू उठलेली आहे. Good morning. Hello guys, good morning. तर आज आहे दत्त जयंती आणि आता अभिषेक पण घालायचा आहे इथं. तर मंदिरात जाऊन बघूया आपण. ही बघा, ही रांगोळी काढते इथं. हॅलो बोल.
ओम सूर्याय नमो नमः. प्रार्थनापूर्वकं यः नमस्करोमि. आपल्या समोर जे काही जमीन आहे भूमी, त्या भूमीला जरा असं एक थेंबर पाणी ते बाहेर ना. भूमिदेवताभ्यो नमो नमः. जलस्नानीयं च समर्पयामि. दोघे हळद आणि कुंकू जमिनीत वाहून घ्या. ओम समुद्रः वसुः देवीः पर्वत स्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादः स्पर्श क्षमस्व. भूमिस्पृष्टा एक एक फुल ठेवा तिथे. हळद कुंकू सर्वत्र.
तेथे नांदतो ज्ञान राजा.
ही बघा, गोलू आणि टिल्लू इथं बसले, दोघे खेळतात इथे.
गाईस रांगोळी काढते, रांगोळी काढायला.
ही बघा, तर रांगोळी काढते इथं. आता कडा मांडायला घेऊ आम्ही. हे बघा,
दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणाते वारी, वारे पडलो आता संकट निवारी, संकट निवारी.
आता मंदिरात आरती चालू आहे. चला पटकन जाऊया आपण. आरती चालू पण झालेली आहे अर्धी इथं.
म्हणून
हॅलो गाईस, तर आता आहे बोल काय आता हरिपाठ आहे. आम्ही आता जाऊ हरिपाठाला. इथं बघा सगळे आले बसल्या नाही तर हरिपाठ चालू होईल आता थोड्या वेळाने. हरिपाठ चालू झालेला आहे इथं. इथं बसले इथं.
आता पालखी सोहळा थोड्याच वेळात चालू होणार आहे. सगळी मंदिरात गेले तर आपण पण चला.
चला.
हे बघा काय दादा गिंबल बिंबल घेऊन चालले. चला आतमध्ये जाऊ आपण. आरती चालू आहे. ही बघ आरती झालेली आहे. पब्लिक इथे हे बघा सगळे आता गडबड चालू आहे इथं. चला दाखवते गाईस तुम्हाला. यांना जोखाची आहे.
त्या दोघीला जोकाची आहे, यांची तयारी झाली. हॉला बसले सगळी आणि आता मंदिरात त्या चौघांना पण जोकाची आहे. चला बघूया तिथं.
बेबी पायावरचा बेबीचा फोटो काढ का ब्लॉग बनवता.
हे बघा बघू. आणि आता त्याला मंदिरात जाऊ, इथे सगळ्यांना जोकाला घेतले चौघांना. हे बघा इथं
गाईज, आता वाजलेत रात्रीचे बारा. इथं बघा, इथं यांची गॉसिप चालू आहे. हे बघा, इथे बसल्या ना सगळी. बस गाईज, अजून तुम्हाला दाखवतो, चला पुढे. पण तिकडं बसल्या ना अर्धी जण, अर्धी जण तिकडे बसल्या. ही बघा, मोबाईल बघतो, मोबाईल बघतोय. बसल्या ना सगळी.
The next day.
Hello guys, good morning. तर आज आमची ट्रिप चालले आणि आज कालचं कीर्तन पण आहे. तर पुढचा व्लॉग आता आर्या कंटिन्यू करणार आहे. मी चालू आता ट्रिपला जायला निघायला. So let's go.
मी कार्तिकीला सोडायला आल्या. हे बघा, कार्तिकी मागं, शानवी पण उभी आहे.
आमच्या कालेचं कीर्तन आहे आज सप्ताहांचा.
चला, बाय. गाईज, आता आम्ही कार्तिकीला सोडलेली आहे. आता आम्ही चाललोय घरी. गाईज, आता आम्ही, हे बघा, पण हे बघा, बसल्यांनी तर भाज्या कापतान गल्या. गाईज, आता कीर्तन संपत आलेलं आहे. आता तुम्ही कीर्तन चालू आहे.
याला म्हणतात वाकुळ्या विठ्ठल. ज्या संतांनी मार्ग दाखवला त्या संतांचं.